वाईट त्याचं वाटलं की तुम्ही पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना बाजूला घेऊन टाकताय, तुम्ही मुख्यमंत्री होताय, स्वतःच्या मुलाला तिथं पर्यावरण मंत्री बनवताय आणि रामदास कदमला बाहेर हाकलून टाकताय. Diwakar Raote सारखा ज्येष्ठ नेता, तुम्हाला मी सांगतो, Diwakar रावतेच्या पत्नीनी प्रबोधनकार ठाकरेंसोबत लिहायचं वगैरे सगळं काम केलं आहे. इतकं मोठं योगदान ह्या सगळ्या मंडळींचा योग. रावते कधी बोलत नाही बिचारे ते, पण तुम्ही रावतेला बाजूला करून टाकलं. ठीक आहे, मंत्रिपद काढलीत, आमच्या आमदारकी पण काढून टाकलीत, आमदारकी पण काढून टाकलीत माझी, आणि स्वतःच्या मुलाच्या मतदारसंघात दिलीत आदित्यच्या. नेमकं आम्ही काय केलं पाहिजे हो? आणि आम्हाला भेटायचं पण नाही, आम्हाला भेटायचं नाही. तुम्ही पत्रकार मंडळी आहात ना, ज्या ज्या वेळा शिवाजी पार्कवरती शिवसेनेच्या दसरा मेळाव्याच्या सभा झाल्या त्या सगळ्या सभा बघा, त्या प्रत्येक सभेमध्ये माझं भाषण आहे.
हो,
बाळासाहेब असताना प्रत्येक सभेमध्ये माझं भाषण आहे आणि साहेब माझी पाठ थोपटायचे. बाळासाहेब गेल्यानंतर बघा माझ्या भाषण बंद करून टाकली. कोणी लिहिलं नाही याच्यावरती, याच्यावरती कुणीही लिहिलं नाही.
तुम्ही तर एका मेळाव्याला गेलात पण नाहीत त्याच्यानंतर.
नाही गेलो मी, सगळ्या मेळाव्याला गेलो, शिवाजी पार्कच्या सगळ्या मेळाव्याला मी गेलो,
हां, म्हणजे नंतर तो कोविडच्या काळातल्या मेळाव्याला तुम्ही,
सगळ्या मेळाव्याला मी गेलो शिवाजी पार्कच्या. इव्हन मनोहर जोशींना ज्या पद्धतीनं अपमानित करून बाहेर काढलं त्या मेळाव्यात पण बसलो होतो मी तिथे. जे मनोहर जोशी जेव्हा आले ना तेव्हा उद्धव ठाकरेच्या पायाला हात लावला असा, मी साक्षीदार आहे बघणं. उद्धव ठाकरेंना असं तोंड केलं, असं तोंड केलं, समोर घोषणा चालू केल्या आणि त्यांना हाकलून लावला अक्षरशः स्टेजवरनं मनोहर जोशींना. हे पाप नाही? अरे shivsena मोठी कोणी केली? अरे ही shivsena मग भुजबळ असू द्या, आमचे भुजबळ होते त्यावेळेला, सुधीर जोशी असू देत, मनोज जोशी असू देत, दत्ताजी साळवी असू देत, दत्ताजी नलावडे असू देत, मधुकर सरपोतदार असू देत, आमच्या आप्पा वामनराव महाडिक असू देत, ह्या सगळ्यांनी shivsena मोठी केली नाही.
राणेंचं नाव राहिलं.
राणेंना आम्ही सोबतचे आहोत, राणेंचा पण आहे ना सहभाग, निश्चितपणे आहे ना, कुठे दुमत नाही त्याबद्दल. तुम्ही हसता का मला माहीत नाही, नाही तुम्ही ते हसण्याचा मला अर्थ कळतो ना हो, आम्ही काय नवीन माणसं आहेत का?
नाही नाही, मी आपलं आठवण करून दिली.
पण आहे ना, त्यांचं पण योगदान आहे ना, मी कुठं नाही म्हटलं, आहे की. आणि तुम्हाला आज एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला, जी आजपर्यंत कधी मातृभाषेच्या बाहेर आली नाही, अनेक गोष्टी आम्हाला कल्पना यायची. राणेंना बाळासाहेबांनी हकालपट्टी केली नाही, उद्धव ठाकरेंनी हकालपट्टी करायला लावली, मी साक्षीदार आहे त्याचा. त्याला काढून टाका पक्षातून, आता मी घर सोडून चाललो. दोघांनी नवऱ्या बायकोनी बॅगा भरल्याने भाग पडले होते, निघाले होते. अक्षरशः साहेबांना उद्धव ठाकरेंनी ब्लॅकमेल केलं आणि तेव्हा नारायणांची हकालपट्टी करायला लावली. फक्त ह्याला मुख्यमंत्री व्हायचं होतं उद्धव ठाकरेला. हे वास्तव आहे, मी साक्षीदार आहे त्याचा.